नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शनधारकांच्या 4 मागण्या पूर्ण होणार, मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक सुरक्षा हा प्रत्येक कामगाराचा अधिकार आहे, परंतु भारतात EPS 95 अंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या लाखो निवृत्ती वेतनधारकांची वास्तविकता वेगळीच आहे. आजही 36 लाखाहून अधिक EPS 95 पेन्शनधारक मासिक 1000 रुपयापेक्षा कमी रकमेवर आपले जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक वर्षाच्या कामाच्या अनुभवानंतर अशी अत्यल्प रक्कम त्यांना अर्थपूर्ण जीवन जगण्यापासून वंचित ठेवत आहे. EPS 95 पेन्शनधारकांची वर्तमान स्थिती. EPS 95 योजनेअंतर्गत सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये 30 ते 35 वर्ष अथक परिश्रम केलेल्या कामगारांना निवृत्तीनंतर सरासरी फक्त 1170 रुपये मासिक पेन्शन मिळते. आज विकसित भारताच्या संकल्पनेकडे वाटचाल करत असताना वृद्ध जोडप्यांना 1170 रुपयामध्ये महिन्याभराचा खर्च भागवणे अशक्यप्राय आहे. महागाईच्या वाढत्या दरामुळे या निवृत्ती वेतनधारकांचे जीवन अधिकाधिक कठीण होत चालले आहे. आज बाजारात एका शेगडीचा गॅस सिलेंडर 900 रुपयांच्या आसपास आहे. 1 किलो मिरची 300 रुपये, 1 किलो तूर डाळ 150 रुपये, 1 लिटर दूध 60 रुपये, 1 किलो बटाटे 40 रुपये, 1 किलो कांदे 40 रुपये. अशा परिस्थितीत फक्त 1170 रुपयामध्ये महिनाभर कसे जगावे? त्यात वैद्यकीय खर्च आणि घरभाडे यांचा समावेश केला तर हा आकडा किती अपुरा आहे याची कल्पना येईल. आज आपण देशातील अनेक योजना अंतर्गत विविध लाभार्थ्यांना आर्थिक मदत देतो. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य सैनिकांना 35,000 रुपये मासिक पेन्शन, केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान 9,000 रुपये, EPFO कर्मचाऱ्यांना किमान 15,000 रुपये आणि संसद सदस्यांना 50,000 रुपये पेन्शन मिळते. अशा परिस्थितीत EPS 95 पेन्शनधारकांना फक्त 1170 रुपये मिळणे हे अत्यंत अन्यायकारक बाब आहे. कोश्यारी समितीच्या शिफारशींकडे दुर्लक्ष. 2013 मध्ये कोश्यारी समितीने EPS 95 पेन्शनधारकांसाठी 3000 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु 2014 मध्ये सरकारने ही पेन्शन केवळ 1000 रुपये निश्चित केली. त्यातही महागाई भत्ता समाविष्ट नव्हता. त्यानंतरच्या 10 वर्षामध्ये महागाईचा दर लक्षणीय प्रमाणात वाढला आहे, परंतु पेन्शनमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. राष्ट्रीय संघर्ष समितीचे आंदोलन. EPS 95 पेन्शनधारकांच्या न्याय मागण्यांसाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या 8 वर्षापासून अथक प्रयत्न करत आहे. देशभरात विविध आंदोलने, धरणे, उपोषणे, रॅली आणि बैठकांद्वारे पेन्शनधारकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु आजपर्यंत सरकारकडून याबाबत कोणतीही ठोस निर्णय झालेला नाही. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या. EPS 95 पेन्शनधारकांच्या 4 प्रमुख मागण्या आहेत. किमान पेन्शन वाढ, वर्तमान 1000 रुपयाऐवजी 7500 रुपये मासिक किमान पेन्शन, पेन्शनमध्ये महागाई भत्त्याचा समावेश, मोफत वैद्यकीय सुविधा. EPS 95 निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा. उच्च पेन्शनचे फायदे. सर्वोच्च न्यायालयाच्या 4 ऑक्टोबर 2016 आणि 4 नोव्हेंबर 2022च्या निर्णयानुसार सर्व निवृत्ती वेतनधारकांना वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व पात्र पेन्शनधारकांना हा लाभ मिळावा. नॉन ईपीएस पेन्शनधारकांसाठी व्यवस्था. नॉन ईपीएस पेन्शनधारकांना 5000 रुपये मासिक पेन्शन. न्यायालयीन लढाई. 2016मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ईपीएस 95 पेन्शनधारकांच्या बाजूने महत्त्वपूर्ण निर्णय दिला होता, ज्यामध्ये वास्तविक वेतनावर आधारित उच्च पेन्शनचा लाभ देण्याचे आदेश होते. त्यानंतर 4 नोव्हेंबर 2022 रोजी पुन्हा न्यायालयाने त्याच दिशेने निर्णय दिला, परंतु या निर्णयाची अंमलबजावणी पूर्णपणे झालेली नाही. धन्यवाद.